मेलेल्या व्यक्तीला आता पुन्हा जिवंत करता येणं शक्य आहे हे ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल, कारण माणूस एकदा मेला की पुन्हा जिवंत झालेलं आजतागायत आपण कुठेही ऐकलेलं नाही. मात्र आता मेलेल्याला जिवंत करणं शक्य असल्याचा दावा करण्यात आला आणि हे कसं बरं शक्य आहे ते देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा दावा खरा आहे की खोटा याचं आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं, मग काय सत्य समोर आलं तुम्ही देखील पहा.
मेलेली व्यक्ती पुन्हा होऊ शकते जिवंत? तंत्रज्ञानामुळे मेलेल्याला जिवंत करणं शक्य? काय व्हायरल मेसेज मागचं सत्य? माणूस पुन्हा जिवंत होणार हे ऐकून तुम्हाला विश्वास बसत नसेल, मात्र हा चमत्कार घडू शकतो. विज्ञानाच्या युगात पुन्हा माणूस जिवंत करणं शक्य असल्याचा दावा एका संस्थेनं केलाय आणि हे कसं शक्य आहे ते देखील दाखवण्यात आलंय. या व्हायरल मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. मेलेला माणूस पुन्हा जिवंत होऊ शकतो. मृत व्यक्ती पुन्हा जिवंत होतील या आशेनं तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय. या लॅबमध्ये मृतदेहांना ठेवण्यात येणार आहे. अब्जाधीशांनी लॅबमध्ये आपलं शरीर ठेवण्याकरता नोंदणीही सुरू केली आहे. गेल्या काही दशकांमध्ये विज्ञानाची प्रगती झपाट्यानं झाली. खरंच मृत व्यक्तीला जिवंत करणं शक्य आहे का हे जाणून घेण्यासाठी आमच्या टीमनं इन्व्हेस्टिगेशन केलं. काय सत्य समोर आलं पाहूया. अमेरिकेच्या अल्कोर लाईफ एक्सटेन्शन फाउंडेशननं हा दावा केला. व्यक्तीला जिवंत करण्यासाठी क्रायोप्रिझर्वेशन तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. या तंत्रज्ञानाच्या मदतीनं पूर्ण शरीर, मेंदू जपला जातो. क्रायोप्रिझर्वेशनमध्ये शरीर सडण्यापासून रोखण्यास मदत होते. सर्व जैविक क्रिया थांबतात. यानंतर शरीराचं विट्रिफिकेशन केलं जातं, ज्यामध्ये शरीरात असलेल्या रक्ताच्या जागी एक विशेष प्रकारचं सोल्युशन सोडलं जातं. मृत व्यक्तीच्या शरीरात बर्फाचे स्फटिक तयार होण्यापासून रोखण्यासाठी हे केलं जातं. विट्रिफिकेशन नंतर मृतदेहाला मायनस एकशे शहाण्णव अंश तापमानात नेलं जातं. हे तंत्रज्ञान सध्या अमेरिकेत आहे. मात्र माणसाला कसं काय जिवंत करता येतं याबाबत आमच्या टीमनं इन्व्हेस्टिगेशन केलं. यासाठी आम्ही डॉक्टरांना भेटलो तेव्हा काय सत्य समोर आलं पाहूया.
जो बात कही जा रही है कि पूरे शरीर को प्रिजर्व किया जाएगा और उसको मृत घोषित किया जाएगा और दोबारा उसमें आत्मा डाली जाएगी, ये पॉसिबल नहीं है। ये सरासर पैसे लूटने का एक तरीका है, ये एक झूठी चीज़ है, एक प्रोपेगेंडा है। तो मैं एज अ ह्यूमन बीइंग और एज अ डॉक्टर इसको नहीं मानता।
आणि या संशोधनाचा निश्चितच आपल्याला आत्ता तरी निश्चित सांगता येणार नाही, पण जर यशस्वी झालं तर हा एक मोठा प्रश्न मानवजातीसमोर होईल की प्रत्येक श्रीमंत माणूस विचार करेल की मला अमर व्हायचं आहे आणि अशा प्रकारची ती प्रोसिजरमध्ये तो इन्व्हॉल्व्ह होईल. पण मला तरी असं वाटतं की ॲज अ डॉक्टर या नात्याने गेल्या अनेक वर्षाच्या अनुभवातून की हे शंभर टक्के सक्सेस होण्याची शक्यता नाही.
औरंगाबादचे डॉक्टर शोएब हाशमी आणि पुण्याचे डॉक्टर कल्याण गंगवाल यांच्या दाव्यानुसार आतापर्यंत अशा पद्धतीनं एकही मृतदेह पुन्हा जिवंत करण्यात आलेला नाही. मात्र माणसाचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या शरीरातील काही अवयव काही तास जिवंत ठेवता येतात. या प्रयोगात पूर्ण शरीर प्रिझर्व्ह करून ठेवलं जातं. मात्र हा प्रयोग यशस्वी होईल याची कुठलीही हमी नाही. मात्र आताच्या वैद्यकीय शास्त्राचा विचार केल्यास या प्रयोगाला यश येणं कठीण आहे. त्यामुळे मृत माणूस जिवंत होणार हा दावा असत्य वाटतो. माणूस जिवंत होईल की नाही हे सांगता येत नाही. काहींना जगण्याची इच्छा असते, त्यामुळे असे प्रयोग केले जात आहेत. भारतात मात्र असा प्रयोग सुरू नाही. Bureau report, Saam T V.